डॉक्टर मगदूम अभियांत्रिकी म्हणजे रोजगार मेळावा जॉब फेअर संपन्न जयसिंगपूर डॉक्टर डॉ जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून ऑप्टिमा जॉब्स फोनिक्स इन्फोटेक व युवा शक्ती प्रतिष्ठान जयसिंगपूर संयुक्त विद्यमाने रोजगार मेळ्याचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे तारा अवॉर्ड श्री रमेश आरवाडे उपस्थित होते समाजातील नवयुवकांना चांगले शिक्षण देण्याबरोबर त्यांच्या हाताला काम देणे दे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे प्रत्येक वर्षी अशा जॉब फेअरचे आयोजन करून सहभागी संघटना व महाविद्यालयाने ही जबाबदारी सांभाळावी असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदू यांनी केले लट पगाराच्या अपेक्षा युवकांनी सुरुवातीस न करता अनुभवावर भर दिला पाहिजे असे मत रमेश आरवाडे यांनी मांडले माग मागणी तसा पुरवठा करण्यासाठी इंडस्ट्रीनी महाविद्यालयाशी सामंजस्य करा सामंजस्य करावा असे मत कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे यांनी व्यक्त केली या रोजगार मेळाव्यामध्ये त्रेसष्टहून अधिक कंपनी व एक, हजा, एक हजार एक हजारहून अधिक गरजो होतखोरो उमेदवारांनी नाव नोंदणी केली ऑनलाईन मुलाखतीची व्यवस्था करण्यात आली होती कार्यक्रमासंदर्भात सर्व कंपन्यांच्या एचआर व कंपनी उमेदवारांनी समाधान व्यक्त केले व महाव, महा महाविद्यालयाशी सामंजस्य करार करण्याची भूमिका मांडली डॉक्टर जयजेमर ट्रस्टच्या व्हाईस चेअरमन पर्सनल ॲडव्होकेट्स डॉक्टर सोनाली मगदोम यांच्या पाठीमाने प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक पी पी माळगे यांनी विश्वनाथ शिंदे अमित मगनो अमित बडवे ओमप्रकाश साने व नागेंद्र रंग रेज यांच्या साहाय्याने कार्यक्रमाचे नियोजन केले होते सूत्रसंचालन ग्रंथपाल प्राध्यापक डी आर माने यांनी केले सर्व विभाग प्रमुख प्राध्यापक कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी पार पडला न्यूज करा करा क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये